काय आपल्या तुरीला योग्य भाव भेटेन का नाही भेटेन सांगा बरं मित्रांनो. तर रामराम मंडळी, तर बघू शकता भावांनो, काल आपण एक व्हिडिओ बघितला होता की सचिन भाऊ काळे यांच्या वावरामध्ये तुरीचं खळं होणार आहे. तर फायनली आज आपण परत त्यांच्या वावरामध्ये आलो. तर बघू शकता भावांनो, खळं ऑलरेडी झालेलं आहे. मला जरा उशीर झाला यायला. तर मामा किती असं या तुरी आता या साईडला?
या साईडला आता एक दहा क्विंटल.
बघू शकता भावांनो, या टकल्यामध्ये दहा ते अकरा क्विंटल तूर झाली आहे. आणि तुम्ही बघू शकता तेव्हा तिकडं उपनेर अजून उभा आहे आणि सचिन भाऊ, डांगे मामा आणि आपले बँकेवाले साहेब हे सगळे अजून उपनेरपाशी उभा आहे. म्हणजे तिथं अजून एक गंज व्हायचं बाकी आहे. तरी हलक्या हाताने तरी म्हणलं तर पंचवीस क्विंटल तूर समजा कुठं नाही गेली का मामा?
पंचवीस
पंचवीस क्विंटल तूर तर कुठंच नाही गेली. पण भावांनो माल नाही चांगला झाला. काय माल तर एकदम सोन्यासारखा आहे. पण तुम्हाला काय वाटतं याला योग्य भाव भेटेन का?
पण भाव नाही ना, भाव नाही ना त्याला, भाव योग्य भेटला पाहिजे.
हा, कारण की तुम्हाला सांगतो भावांनो, नाही काही तर हलक्या हातानं तुरीला जरा म्हटलं मिनिमम तर आठ ते नऊ हजार रुपये क्विंटल भाव जायला पाहिजे. कारण की एक तर शेतकरी एक तर पहिले कापसानातले गावळलेला आहे, एक तर काही काही कंपवाशीला कापूस तर आलाच नाही. हां, ज्याला कैऱ्या आले त्या कैऱ्याचं तर पाणी झालं. हां, आणि ज्याची कमुडी चांगली आली तर पुऱ्या कमुडी तर पाणीच पाणी झालं ना, कापूस निघाला नाही. आणि जरा कापूस थोडाफार झाला तर तुम्ही त्याला भाव लगेच सहा हजार करून टाकला ना. म्हणजे बघू शकता भावनं, एक कापसाचा विषय द्या सोडून आता, पण तूरचा जर विषय जर घेतला तर तुरीचा भाव वाढायला पाहिजे का नाही? हां, तर विचार करा तुम्ही, मागच्या हप्त्यामध्ये तुरीचा भाव होता न.
शेतकऱ्यांना काय पिकाव
हां, शेतकऱ्यांना करावं तर काय करावं आता विचार करा, हर गोष्टीमध्ये शेतकऱ्याला लोकांना हे केलं जातं.
घ्या ना, ते बंद पुन्हा घ्या ना.
हे आपले बँकेवाले साहेब आहे भावांना बघू शकता, हे त्यांचा मळा आहे बरं का स्वतःचा. तीन ते साडेतीन एकर हे वावर त्यांचं आणि आमचे बंडू मामा त्यांनी वावर केलेलं आहे. तर एक पंचवीस क्विंटल तूर झालेली आहे ह्या हिशोबानं, काय विषय नाही. पण सरकारला आमची एवढीच मागणी राहील बुवा की ह्या मालाला आहे ना योग्य भाव भेटला पाहिजे. म्हणजे नाही काही तर हलक्या हातानं आठ हजार रुपये तरी भाव गेला पाहिजे भाव, जेणेकरून मागच्या हप्त्यात होता आठ हजार, म्हणून आठ हजार झाला पाहिजे का मामा, बरोबर आहे की नाही? तेव्हा मग सरकारला हे ते शेतकऱ्याला हे माल करायला पुरतं, नाही तर मग काय फायदा आहे त्या गोष्टीमध्ये. इतकं मेहनत करून तुम्हाला सांगतो भावांनो, या दोन ते अडीच एकर वावरमध्ये इतका खर्च आला त्यांना, जवळपास एक साठ ते सत्तर हजार रुपये जवळपास खर्च आला आहे दोन अडीच एकर वावरमध्ये या तुरीला, फवारणी औषध वगैरे सगळं. बघू शकता भावांनो, तिकडे उपनेर चालू झालेलंच आहे. तर चला एक तर दहा मिनिटात तुम्हाला त्या उपनेरकडे गेल्यावर भेटू. बाय. वा.
आम्हाला जास्त आहे पैसे.
<laughs>
म्हणजे आम्हाला.
ते काही चहा पाण्याला हा? इडे पाणीचा पैसे कमीच आहे. सरकार चांगलं आहे
हा
हे सरकार चांगलं आहे, शेतकऱ्याच्या पाठीशी आहे.
हा
म्हणजे दहा हजार होय आहे की नाही?
हा बरोबर
मजुराच्या हात फुटल्या हा गाड्याने त्या उचलू उचलू हा
हा बरोबर आहे, बरोबर आहे. इकडे वाराणसी बोला बोला.
हा?
हा
आमच्या पेंड्या उचलू उचलू कुठे त्या या मजुराला चारशे रुपये जरी हाजरी दिली तर त्या गाड्याने काय पायात, हातात, नाकात, हा काय परवडलं त्या मजुराला?
हा बरोबर आहे, बरोबर आहे,
तो मजूर घरी बसलेला ब- बरं होता ना, हा?
बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे.
आहे की नाही? मग याचा अर्थ या पट्टेदारांना चांगला वखरच नाही आणला म्हणून ही पाळी आज आली. आणि माझा आडलो शिंदेची काय मागणार बी नाही तुम्हाला,
तुमचं ना आम्हाला काय हाजरी मागाता.
ऐक नाही
का नाही म्हणते का खळं करायला नाही म्हणते.
का त्या गाड्यामुळे बोट फुटू राहिले.
<laughs>
हा, आम्ही चालत दुपारून घरी तर ते म्हणते हाजरी नाही देणार. नाही दिली तरी चालन, पण आमचे बोट नाही फुटले पाहिजे. हं?
नाही नाही नाही, घ्या करून जाऊ द्या, घ्या धरून जाऊ द्या. मजन टकट
चाल करा बरं, हे गमी टाकायचं पटकन.
थांबा ना. हा, डाळ आयती वैती झालेली आहे आपल्याला.
मग टोपी मोबाईल खा दिसत नाही
अरे लय भारी. काय मामा जादू को संगवाने टाचू टाचू. एक दोन तीन चार पाच सहा सात चांगले तुरी झालं राव, मस्त.
तरी याच्यात नाईन्टी बहात्तर नाही कोणी, सगळे क्लिअर लोक आहे.
काय काय मला बघू शकतो भावांनो, इथं झाले आहे त्यांना एक दहा क्विंटल तूर, हे त्याचं भूस. आणि बघू शकतो भावांनो, इथं एक त्यांचं एक गंज अजून एक गंज होता, तर इथं झाले त्यांना एक डबल नऊ क्विंटल तूर. आणि त्या तिकडे एक गंज आहे भावांनो त्या झाडाच्या पलीकड. तर असे टोटल मिळून त्यांना तूर झाल्या सगळ्या तरी एक सव्वीस सत्तावीस क्विंटल ओरायला भावांनो. भावांनो इतकं भारी तुरी झाल्या ह्या शिं शिंदे साहेबाला बँकेवाले, इतके भारी तूर झाले भावांनो. पण काय वाटतं तुम्हाला या तूरला भाव मिळेल की नाही मिळेल? भावांनो आज तूरला चालू घडामोडी फक्त साडेसहा हजार रुपये क्विंटल भाव आहे, तर मागच्या हप्त्यामध्ये साडेआठ हजार क्विंटल तूर होती. तर काय वाटतं भावांनो तुम्हाला का या तुरीला तरी माझ्या हिशोबाने यार सरकारनं आठ साडेआठचा भाव तर द्यायला पाहिजे, तेव्हा या शिंदे साहेबाला तुरी विकला पुर पुरणार आहे, नाही तर खर्च बी निघाला लय महाग आहे. व्हिडिओ जर आवडता लाईक शेअर नक्की करा, लक्ष्मी चॅनल सबस्क्राईब करा भावांनो. आणि सतत एवढं सांगेन की जय जवान जय किसान, व्हिडिओ शेअर करा.